पंतप्रधान Narendra modi आणि एकूणच भारतीय जनता पक्षाची हिंदुत्वाची भूमिका राहिलेली आहे. त्यामुळे मुस्लिम मतदार शक्यतो त्यांच्यापासून दूर राहत असल्याचं दिसून येतं. पण आता गेल्या काही दिवसांपासून मोदी सरकारची भूमिका ही मवाळ दिसून येते. मवाळ या अर्थाने की कट्टर हिंदुत्वाची भूमिका घेणाऱ्या मोदी सरकारला अचानक मुस्लिम समाजाची चिंता कशी वाटायला लागली हा प्रश्न निर्माण होतोय. आता तसं पाहायला गेलं तर अशी शंका येणं स्वाभाविक आहे, कारण भूतकाळातल्या काही गोष्टी किंवा एकूण विचारसरणीमुळे ही बदललेली भूमिका अनेकांना पचवणं अवघड जातंय. आता यामागे नेमकं कारण काय आहे? भाजपा काही नवीन डाव टाकतंय का? आणि तसं असेल तर हे डाव कोणते असू शकतात त्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली InfoWari. काही दिवसांपूर्वीच मुस्लिम बांधवांमध्ये ईदची धामधूम सुरू असतानाच मुस्लिम बांधवांसाठी मोदी सरकारने एक मोठा निर्णय घेतला आणि सगळीकडे चर्चेला उधाण आलं. कारण saugat e modi या नावाने भाजपच्या अल्पसंख्याक विभागाकडून मुस्लिम बांधवांना ईद भेटवस्तू देण्याचं जाहीर केलं होतं. भाजप देशभरात saugat e modi कार्यक्रम आयोजित करत असून जवळपास 32 लाख बांधवांना याचा फायदा होणार असल्याचं बोललं जातंय. ते होत नाही तर लगेच वक्फचा विषय पुढे आलाय. खरं तर वक्फच्या विषयामुळे मुस्लिम समाजात देखील दोन गट पडले असल्याचं दिसून येतंय. वक्फच्या माध्यमातून मोदी सरकार काही डाव खेळतंय का ते समजून घेण्यासाठी वक्फच्या मागचं समीकरण समजून घ्यावं लागेल. वक्फ म्हणजे मुस्लिम धर्मीयांनी आपल्या संपत्तीतील काही वाटा अल्लाच्या नावाने दान करणं. हे दान रोख किंवा स्थावर जंगम मालमत्तेच्या स्वरूपात करता येतं. पण एकदा का हे दान केलं की मग त्या मालमत्तेवर कोणताही वैयक्तिक अधिकार राहत नाही. ती संपूर्ण मालमत्ता धर्मदाय वक्फ मंडळाच्या मालकीची होत असते. आता या वक्फच्या लाखो एकर जमिनीवर ईदगाह, दर्गे, मदरसे, मशिदी आहेत. आता धर्म कोणताही असला तरी धर्माच्या नावावर धंदा करणारे सगळीकडेच असतात. तशाच काही लोकांमुळे वक्फ बोर्डात देखील काही गैरव्यवहार होत आहेत आणि ते पुन्हा होऊ नये म्हणून हा कायदा करण्यात आला असल्याचं सांगितलं जात आहे. अर्थात हे चांगलं पाऊल असेल तर या विधेयकाला मुस्लिम समाजाचा विरोध का आहे असा प्रश्न नक्कीच उपस्थित होत आहे. याचं उत्तर शोधत असताना काही मुद्दे सापडतात. ते मुद्दे कोणते ते पाहूया. वक्फ बोर्डाच्या संदर्भात आतापर्यंतच्या कायद्यात अशा गैरव्यवहारात पकडलेल्यांसाठी 2 वर्षांची शिक्षा होती, पण आता ती शिक्षा फक्त 6 महिन्यांपर्यंतच करण्यात आलेली आहे. मग जर गैरव्यवहार टाळायचे असेल तर शिक्षा कडक करायची सोडून ती कमी का केली जाते हा प्रश्न उपस्थित होतो. यातला दुसरा मुद्दा म्हणजे या कायद्यानुसार वक्फ बोर्डातल्या व्यवस्थापनात 2 मुस्लिम महिलांचा समावेश करण्याचा अधिकार दिलेला आहे. खरं तर तो आतापर्यंत होताच, पण महिला सबलीकरणासाठी हे आवश्यक असल्याचं मोदी सरकारचं म्हणणं आहे. आता हे जर खरं असेल तर भाजपानं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत किती मुस्लिम महिलांना उमेदवारी दिली, तर ते मुस्लिम महिला सबलीकरण आवश्यक नव्हतं का, हाही प्रश्न उपस्थित होतो. आता या नवीन कायद्यामध्ये मुस्लिम व्यक्ती व्यतिरिक्त माणूसही वक्फचं नियमन करू शकतो, पण खरं पाहायला गेलं तर हे कलम तर संविधानातल्या 26व्या अनुच्छेदाला छेद देणार आहे. कारण या अनुच्छेदात असा उल्लेख आहे की प्रत्येक धर्मातील धर्मस्थानाचे व्यवस्थापन धर्मातील लोकांना करण्याचा हक्क आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे असाच अधिकार मोदी सरकार हिंदू, ख्रिश्चन, शीख यांच्या धार्मिक स्थळांमध्ये इतर धर्मियांना देण्याचा कायदा करेल का?
तर या कायद्यातला दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बिगर मुस्लिम व्यक्तीस वक्फला देणगी देता येणार नाही. आता जर एखाद्या मुस्लिम नसलेल्या व्यक्तीला जर वक्फला देणगी द्यावीशी वाटली तर त्या चुकीचं काय? असं असेल तर हिंदू देवस्थानांनाही हिंदू नसलेल्या माणसाला देणगी देता येणार नाही, असाही कायदा मोदी सरकार येणाऱ्या काळात करणार का, असा प्रश्न उपस्थित होणं साहजिकच आहे. म्हणजे हिंदूंनी सगळ्यांकडून पैसे घ्यायचे आणि मुसलमानांनी नाही, हे समीकरण समजण्यापलीकडे आहे. सोबतच कायद्यानुसार समजा एखाद्यानं धर्मांतर केलं तर त्याला वक्फसाठी वाट पाहावी लागणार आहे, कारण त्याला आपली मुस्लिम निष्ठा सिद्ध करावी लागेल. पुन्हा त्याची तुलना हिंदू सोबत होते, कारण हिंदुत्ववादी सरकार हिंदू देवस्थानावर नेमणुका करताना त्या लोकांच्या धर्मनिष्ठा तपासत असते का, हा प्रश्न शंका निर्माण करतो. आता मुळात हे सगळं करण्यामागे सरकारचा काही डाव किंवा स्वार्थ असू शकतो का, हे समजून घेऊ. म्हणजे असा कायदा करून आपल्या विचाराचे लोक वक्फ मंडळाच्या व्यवस्थापनात टाकायचे, ज्यामुळे वक्फ व्यवस्थापनात ढवळाढवळ होण्याची दाट शक्यता निर्माण होते आणि तशी भीती काही मुस्लिम लोकांना वाटते. एकूणच काय तर असा कायदा गरीब मुसलमानांच्या फायद्यासाठी आहे असं सांगून हे मुस्लिम समाजाला दडपणाखाली आणतंय असं बोलल्या जातंय. अर्थात मोदी सरकारने लावलेले हे नवीन कलमे सर्वोच्च न्यायालयात किती टिकतील हे पाहणं देखील तेवढंच उत्सुकतेचं आहे. आता मुळात हे सगळे मुद्दे आत्ताच का निर्माण होत आहे ते समजून घेऊया. ट्रम्पने भारतावर आयात शुल्क वाढवलाय, आता त्याचा परिणाम मोठा होणार आहे. साहजिकच हा मुद्दा बाजूला टाकायचा असेल तर जनतेचं लक्ष विचलित करणं तेवढंच गरजेचं आहे. त्यासाठी कित्येक तास वक्फच्या विषयावर संसदेत चर्चा झाली आहे. जवळपास 10 वर्षे मुस्लिम विरोधी राहिलेलं सरकार गरिबांना सौगात ए मोदीची भेट देत आहे, वक्फचा कायदा करत आहे. यामागे सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आगामी काळात होणाऱ्या निवडणुका. लवकरच बिहार आणि उत्तर प्रदेशात निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांमध्ये हिंदू मुसलमानांच्या मताचं गणित सेट करण्यासाठी हे सगळं चालू असल्याचं बोलल्या जातंय. कारण बिहारमध्ये साधारण 16 ते 17% लोक मुस्लिम आहेत. बाकीच्या हिंदू मतांपैकी अर्धे मतदार भाजपला मतदान करतात. त्यात किमान 10% मुस्लिम भाजपकडे वळली तरी भाजप विजयी होऊ शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे वक्फमुळे काही प्रमाणात वाद निर्माण होऊ शकतो, विरोध होऊ शकतो. म्हणून आधीच saugat e modi सारखी योजना सुरू करून विरोध दाबण्याचा एक प्रकारे यातून प्रयत्न झाला असावा असं बोलल्या जातंय. आता या सगळ्या विषयाकडे तुम्ही कसं पाहता हे कमेंट करून नक्की कळवा. आजचा विषय कसा वाटला हे देखील कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.